पोरो, अनेकांना प्रश्न पडल की बाबा हा कोणता विषय लाईव्ह घेऊन आज मास्तर समोर आले. पहा, लक्षात घ्या. तर महत्त्वाची एक गोष्ट आहे, तुम्हाला एका दोन कलमांचा मला जर असा संदर्भ द्यायचा आहे आणि तो देत असताना आवर्जून लक्षात घ्या की अलीकडं म्हणजे ह्या दोन कलमा आल्यात पूर्व हसायचा जोख आहे आपल्या देशात काही बी होतंय, चॅलेंज नाही आपल्या देशातल्या लोकांना. तर याच्यामध्ये दोन कलमा, ए बाब्या हे बाय, एक कलम आहे चारशे बेचाळीस आणि एक कलम आहे पाचशे बावन्न. आता जुन्या काळामध्ये आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणायचो. गावात जर महत्त्वाची गोष्ट म्हैस जनली तर त्या म्हशीचा गाईचा खरवस आपण अख्ख्या गावाला नेऊन द्यायचो, ताक नेऊन द्यायचो. गावात कोणी मेलं तर अख्ख्या गावातले लोक, भावकीतले लोक पिठलं आणि भाकर त्याच्या घरी नेऊन द्यायचे की त्यांच्या इथं दुखवट आहे. पण आजकाल बिघडला भाऊ, आपल्या बाजूचं कोणी मेलं त्याचं दुःख काय ते पण विचारायला या जगात कोणाला वेळ नाही. जीवन क्षणभंगूर झालं. कोणी मेलंय तर पहिलं स्टेटस याच्या बड्डेचं आहे, दुसरं स्टेटस यानं घातलेल्या गॉगलचं आहे, तिसरं स्टेटस जो कोणी मेलाय त्याच्या भावपूर्ण श्रद्धांजलीचे आहे. मग ते बाहुबलीचं गाणं, चिठ्ठी ना कोई संदेश. म्हणजे सांगायचं तात्पर्य की प्रत्येकजण स्वार्थी झालाय. आणि याच काळात मोठमोठ्या शहरामध्ये जे काही दलिंदर आहेत की यायला अन्न हे पूर्ण ब्रह्म जाऊ द्या चुलीत, पण याने एक नवीन कायदा आणलाय दिल्ली सरकारनं. तो कायदा आहे की जर तुम्ही फुकट कोणाच्या लग्नात जेवले तर तुम्हाला सात वर्षाचा कारावास आहे, तुरुंग आहे. आता किती कुटाणे झाले कळलं? तर पहिल्यांदा म्हणजे पहा की या देशाबद्दल एक बोलावं असं वाटतंय मला की या देशातल्या लोकांना आजही अन्न वस्त्र आणि निवाऱ्यासाठी मरमर फिरावं लागत असेल, बेजार व्हावं लागत असेल, तर खऱ्या अर्थानं आपण स्वातंत्र्य झालोत का हा प्रश्न आहे. म्हणजे काहीला प्रश्न आहे काय खावं, काहीला प्रश्न आहे काय काय खावं. काही दिवस रात्र पळायलेत आपल्या पोटाचा घेर वाढला तो कमी करण्यासाठी आणि काही दिवस रात्र पळत आहेत आपलं वाढलेलं पोट भरण्यासाठी. अरे हे व्यवस्था बदलणार कोण? या शनिवार <coughs> शनी मंदिराच्या पुढं आपण गेलो तर तिथं गोरगरीब आहेत, एक वेळच्या पोटाचा प्रश्न मिटत नाहीये, रात्री कुडकुडत त्यांना थंडीमध्ये झोपावं लागते, उन्हाळ्यामध्ये त्यांच्या छताचा प्रश्न नाही. रेल्वे स्टेशनला गेलो तर दहा रुपयाचा समोसा खायला भेटावा म्हणून दारंदार फिरणारे काही भिकारी लोक पाहिलेत. आणि त्या कालावधीत जर मित्र या नात्याने आपलं एखादं स्पर्धा परीक्षेचं पोरगं, आपल्या घरातलं एखादं लेकरू बाहेर शिकायला असेल तर जुना काळ होता, आपण बाजूला लग्न चालू आहे, चला जेवून येऊ. पण त्याच्यावर शासनानं अलीकडे एक नवीन कायदा आणला की जर कोणी अशा लग्नात बिना परवानी, म्हणजे तू गेला आणि तुला विचारलं कोणी कोण आलाय, तू मला नवरी कोण, दुसऱ्याला विचारलं कोणी कोण आलाय, ते मला नवरदेवा कोण, आणि नंतर कळालं पंगत होती मैताची, तेरवीची पंगत होती, हाणलं तुला, तर तुला कुठल्याही लग्नात कुठल्याही समारंभात फुकट जेवायला जाता येणार नाही. जरी गेला तर तुझ्यावर कार्यक्रम आहे सात वर्षाचा कारावास. परिवर्तन आपल्याला करायचं आहे म्हणजे या देशात आजही अन्नासाठी अहोरात्र याच्या त्याच्या दारावर लोकांना हिंडावं लागत असेल, फिरावं लागत असेल, तर कुठंतरी ही अवस्था बदलली नाहीये. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना ज्या समाजाने नाकारलं, ज्या समाजात छळलं, ज्या समाजाने छळल्यामुळं त्यांच्या मायबापाला जलसमाधी घ्यावी लागली, इथं आपण भावाभावात पटत नाही, आपण मोठ्या तोऱ्यानं मंदिरापाशी येऊन डायलॉग मारतो, सहा वर्ष झाले भावाच्या घराचं तोंड पाहिलं नाही, तर तू माईच्या पोटात मेलेला बरा होता.
हे एवढं मोठ्या तोऱ्यान सांगण्याची गरज नाही की मी त्या घराकडे तोंड पाहिलं नाहीये. अरे मग महत्वाची गोष्ट, आपलं भावकीसोबत पटणं, जातीसोबत पटणं, धर्मासोबत पटणं, गावात पटणं, भावाभावात पटणं. तर हे पटवण्यासाठी सकाळी पुन्हा भारत माझा देश म्हणल्यानं परिवर्तन होणार नाही, ते कुठतरी करावं लागेल. लोकांची वेदना, कोणी उपाशी आहे त्याला अन्न द्यावं लागेल, कोणी तहानलेलं आहे त्याला पाणी द्यावं लागेल, ज्याला गरज आहे त्याला ती गरज त्याची पूर्ण करावी लागेल. आणि ते करता आलं तर मग कुठतरी म्हणता येईल. कळलं का की या भारताला स्वातंत्र्य मिळाले, भारतातले सर्व लोक सुख समाधानाने नांदत आहेत, पण ते होत नाही. काही काही गडगंज प्रॉपर्टी आहे, तो मेल्याच्या नंतर कुठं लपून ठेवली ती कळणं, आणि काहीला खाण्याचा प्रश्न निर्माण व्हायला आहे, संध्याकाळच्या पोटाचा प्रश्न निर्माण व्हायला आहे, कुठंतरी उन्हाच्या तळतळत्या या तप्त वातावरणात त्याच्या पायाला चप्पल नाही, ती वेदना देखील आपण कारमध्ये बसताना जर आपल्या लक्षात येत नसेल तर मानवता नावाचा धर्म कुठेतरी लयास आलाय. ह्या गोष्टी आपल्या लक्षात घ्यायच्यात. म्हणजे सांगायचं तात्पर्य, हे कलम तुम्ही काढून किंवा महत्वाची गोष्ट हा कायदा करून तुम्हाला साध्य काय करून दाखवायचं होतं, काय दाखवायचं की तुम्ही गडगंज श्रीमंत आहेत, आमच्या इथं गोरगरिबांना जेवायला द्यायचं नाही. तर आपल्यालाही परिवर्तन करायचं आहे. आपल्या गावाकडे पंगत असती, ती काल्याची असो, सप्त्याची असो, एखाद्या तेरवीची असो, पण त्या पंक्तीला ज्यानं पांढरे कपडे घातले, एखादा नेता आहे, महत्वाची गोष्ट पंचायत समिती सदस्य, सरपंच आहे, जिल्हा परिषद सदस्य, गावात आमदार आला किंवा गावातला एखादा प्रशासकीय अधिकारी आहे, नोकरीले, त्याला विचारायला दहा जण आहेत. काय पत्रवाळी आणू, द्रोण आणू, पाणी आणू, पोळी गरम आणू, भाजी वरची आणू. तिथंच आपला बाप शेतात राबराब राबणारा, ज्यानं कधी कोणत्या हरामखोराचा रुपया खाल्ला नाही, तो बाप येतो, हातान पत्रवाळी घेतो, हातान द्रोण घेतो, हातान पाणी घेतो, जेवतो, निघून जातो. त्या बापाला कोणी विचारत नाही. म्हणजे वांधे आपले, चला आपण गरीब आहेत, पण आपल्याला गरिबीचा राग आहे. आपण गरिबीतून मोठं होतो, नोकऱ्या करतो आणि हरामखोर साले पुन्हा गरिबांनाच लुटतो. म्हणजे फक्त गरिबी हे भाषण देण्यासाठी आहे. गरिबी हटावचा कार्यक्रम हा भाषण देण्यासाठीच आहे. नेत्यांनी तेच केलाय, श्रीमंतांनी तेच केलाय, नोकरीतून मोठं झालेल्या हरामखोरांनी बी तेच केलाय. पण ते परिवर्तन आपल्याला करायचे. ते करत असताना लक्षात घ्या की आपल्याला आपल्या बापाला म्हणायचे, काका जेवायला वाढू का? आपल्या बापाच्या वयाचा जो माणूस आहे त्याला विचारायचे, काका जेवायला वाढू का? कळलं का? रस्त्यानं शहरात कधी गेला, वीस रुपयाचे अंगूर घ्यायचे, बापाला विचारायचे घरी आल्यावर पाहिजे का, द्यायचे, माईला एखादी सेप घेऊन यायची. हे परिवर्तन आपल्यापासून करावं लागेल. पण शासनानं हा नवीन कायदा आणला, त्याच्याबद्दल मला बोलायचे. हे पहा, आमंत्रण नसताना लग्न समारंभात तू गेला आणि तुला पकडलं तर दोन ते सात वर्षे करावं असे, पुन्हा टप्पू येत तुला. म्हणजे फुकट कोणाच्या लग्नात जेवायचं नाही. आणि पहिली गोष्ट, संविधानाने एवढा मोठा स्वाभिमान आपल्याला बहाल केलाय, आता तरी फुकट जेवायची वेळ आपल्यावर येऊ नये. कष्ट करा, झक मारा, काय मारायची तर रात्रीचा दिवस करा, हाडाचं काळं करा, रक्ताचं पाणी करा, पण स्वाभिमानानं जगायचं शिका. इथं स्वाभिमानाशिवाय या देशाला किंमत नाहीये. म्हणून आपला स्वाभिमान आपण जागृत करायचा. कोणाच्या लग्नात जेवायला जाण्यापेक्षा आपल्या इथं पंगत आहे, त्या पंक्तीत ज्या घरात संध्याकाळच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतो त्याला आवतन द्या, त्याला जेवायला बोलवा, ते जिंदगीभर विसरणार नाही. आपला वाढदिवस आमदाराच्या इथं स्वतः केक जाऊन हार घेऊन शाल घेऊन त्याच्या हाताने टाकून घेऊन हार टाकून घेऊन केक कापून घेण्यापेक्षा तो एखाद्या गोरगरीब लेकरांमध्ये, अनाथालयामध्ये, एखाद्या वृद्धाश्रमामध्ये साजरा करा. त्या ज्यांच्या गरजा फार कमी आहेत त्यांचे आशीर्वाद तुम्हाला फार मोठे करणारे असतील. श्रीमंताकडे लय ऑप्शन आहेत, आपल्यासारखे पन्नास साठ त्याच्याकडे चिपकेलेले आहेत, पण जे गरीब आहेत का त्याला ऑप्शन नाही आहे. मग त्यांचा ऑप्शन तुम्ही जर झालात ना तर महत्त्वाची गोष्ट त्यांचे आशीर्वाद फार मोठे भेटतील. म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. काय तोऱ्यानं आपण कायदा सांगितला, काय लोकांना हसी मजाकमध्ये स्टेटस ठेवलं. अरे लाज वाटायला पाहिजे. आपल्या देशात आजही अन्नासाठी लोकांना झगडावं लागतं, मरावं लागतं. या देशात राहण्याची व्यवस्था नाही. अनेक शासनाच्या इमारती कुजबुजून गेल्यात, पडल्यात, पडक्या झाल्यात, पण अनेक जण या देशामध्ये बेघर आहे. अनेकांना घालायला कपडे नाहीत, अनेकाला संध्याकाळच्या रोजीरोटीचा व्यवहार, या रोजीरोटीचा प्रश्न त्याचा मिटला नाही. आणि काय या देशात परिवर्तन आहे? प्रबोधनकार या देशात, कीर्तनकार या देशात, देव या देशात, सर्व काही या देशात, पण आजही त्या देशामध्ये बेरोजगारी आहे, आजही त्या देशामध्ये व्याभिचार आहे, आजही त्या देशामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट भुकेलेले आहेत, आजही त्या देशामध्ये तहानलेले आहेत, आजही त्या देशामध्ये माई आणि बापाचं पटणं, बापाचं माईचं पटणं, पोराचं लेकाचं पटणं, बायकोचं नवऱ्यासोबत पटणं, भावाभावामध्ये वाद आहे, धुऱ्या धुऱ्यावर भांडणं चालू आहेत, रात्री डोके फोडे आहे, संध्याकाळी केसेस दाखल आहे, सकाळी पुन्हा भारत माझा देश आहे. यांना आपल्या देशात परिवर्तन होणार नाही. म्हणून सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना शिको. आपण पंगत द्यायलो, आपला बाप गेलेला असेल, आपली माय गेलेली असेल, तर ती पंगत देत असताना खऱ्या अर्थाने ज्याला खायला भेटत नाही त्याला जेवू घाला, ते फार मोठं पुण्य आहे. नाहीतर माझ्या लग्नात आमदार आला म्हणजे तू लय मोठं साध्य केलं नाही, त्याचा आशीर्वाद ह्या कामाचा नाही. माझ्या लग्नात हा हा नेता आला म्हणून मी लय भारी आहे, तर त्याचा आशीर्वाद ह्या कामाचा नाही. त्या लग्नात गोरगरीब आले पाहिजे, जे काबाड कष्ट करतात, कोणाचा रुपया खात नाही है ना, स्वतःच्या हक्काची जे रोजीरोटी खातात त्यांना जेव घातलं त्याचं पुण्य आपल्याला लागणार आहे. म्हणून हा मुद्दा सांगायला आलो. म्हणजे आपल्या देशात हसायची गोष्ट ही आहे की अन्नासाठी, म्हणजे जर आपल्या देशात फुकट जेवायला लोक जातात याचा अर्थ त्याच्या पोटाचा प्रश्न मिटला नाही म्हणून जेवायला जाते फुकट, ते लक्षात घे. त्यांना किमान दोन तर चार, जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा आहे. ताण घ्यायचा नाही. जेवला तरी पकडला पोलीस जेलमध्ये पण तीन टाइम जेवायला असते, मग तुला बाहेर भेट भेटच ना ना त्याच्यापेक्षा जेलमध्ये गेलेला बरा, काय हरकत नाही, ताण घ्यायचा नाही. न बोलवता लग्नात जाणे हे ट्रेस पान्सिंग करण्यासारखे आहे, मग त्याला ताण देण्यासारखं आहे. म्हणून तुम्ही आले ना, तुमचा चेहरा न पाहिल्यावानीसारखा आहे, म्हणून तुम्ही दिसल्यामुळे त्याच्या डोक्याला ताण येतो, तर तुम्ही दिसायला नाही पाहिजे. गोरगरीब लोकांनी श्रीमंताच्या लग्नात जाऊ नये हा, असा त्यांचा अर्थ आहे. त्यामुळेच या कलमांतर्गत कारवाई केली जाते. वा धन्यवाद. हा, पण लक्षात घ्या, आता हा मुद्दा नंतरचा आहे, तो मुद्दा घ्यायचा मला का आईवडिलांना तुम्ही सांभाळलं नाही तर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हरामखोरांनो हिस्सा भेटणार नाही. पण आईवडिलांना सांभाळलं तरच आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही वारसदार असाल, असा एक नवीन कायदा कोलकाता न्यायालयाने काढलाय, त्याच्यावर आपण उद्याच्या तासिकेला बोलायचे. चला थांबू, सर्वांना शुभेच्छा. मात्र स्वाभिमान जागृत करा. इथून पुढं गोरगरिबांना आपण जेवू घालायचे, गोरगरिबांच्या पोटाचा प्रश्न मिटवायचा आहे, तहानलेल्यांना पाणी द्यायचे, भुकेलेला अन्न द्यायचे, आणि ज्याची जी गरज आहे ती लक्षात घेऊन थोडी का होईना या समाजाला काही देणं लागते तो देण्याचा प्रयत्न करसाल अशी एक अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.